तर नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. भावांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर भावांनो, थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल, तर आपण एक वास्तुशांती बॅनर डिझाईन बनवलेली आहे, तर तुम्हीही ती बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला झिप फाईल दिली आहे, त्या झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, मी तुम्हाला एक पी एल पी फाईल दिली आहे, ती आपण ओपन करून घेतलेली बघू शकता. या तीन डॉटवर जायचं आहे, इथं open P L P file यावर क्लिक करायचं आहे आणि हा वास्तुशांती बॅनर ही एक नंबरची फाईल आहे, ती आपण ओपन करून घ्यायची. हे असे ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता, हे आपण ओपन करून घेतले. त्यानंतर या षटकोनी आकारचं हे दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता आपण सर्व लेअर हाईड केलेत. त्यासाठी आपण एक एक लेअर हे अनहाईड करायचे. तर ब-, पहिला आपण हा बॅकग्राऊंडची लेअर अनहाईड करू शकता. हे बघू शकता तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे फुल दिलेलं आहे, फुल एच डीमध्ये बॅकग्राऊंड दिलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा श्री गणेशाय नमः आणि आपल्या गणपती बाप्पाची मूर्तीचा फोटो हे बघू शकता. इथं, इथं पण तुम्हाला चेंजेस वगैरे करता येतील. त्यानंतर सर्व आपण एक एक लेअर ही अनहाईड करून घ्यायचे, बघू शकता. सर्व लेअर आपण अनहाईड करून घ्यायचे, बघू शकता. त्यानंतर हे वास्तुशांती याचे आपण पी एन जी दिले, याचाही आपण कलर वगैरे चेंज करू शकतो. तर आपण तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता आपण कलर वगैरे चेंज करू शकतो. मी हा कलर ठेवलेला आहे बॅकग्राऊंडनुसार. त्यानंतर बघू शकता सर्व म्हणजे सर्व फाईल तुम्हाला फुल एडिटेबल दिलेले आहे. तरी भावांनो व्हिडिओ स्किप न करू करता पूर्ण बघा. त्यानंतर हे टायमिंग आहे, वास्तुशांतीचं टायमिंग आहे, यामध्ये पाहू शकता शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता करण्याचे योजले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. हे मराठीमध्येच टायपिंग करायचं आहे. हे साधा फॉन्ट आहे, याला तुम्हाला युनिकोडची वगैरे काहीही गरज लागणार नाही.
त्यानंतर इथं स्थळ बघू शकता, स्थळसाठी पण हा मराठी आपण फॉन्ट वापरला आहे, बघू शकता. हे स्थळ पाहू शकता, ह्या ह्यासाठी आपण हे पण मराठीतच टायपिंग केलेलं पाहू शकता. त्यानंतर निमंत्रक यासाठी पण आपण मराठीतच टायपिंग केलेलं आहे, हे बघू शकता. निमंत्रकमध्ये हे, हे नावे तुम्हाला मराठीतच टायपिंग करायचे. फुल म्हणजे फुल तुम्हाला एडिटेबल दिलेले आहे. ते भावानो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. ते तर हे बघू शकता, हे आपली फाईल तयार करून झालेले आहे. सर्व म्हणजे सर्व तुम्हाला फुल एडिटेबल दिलेले आहे, तरी व्हिडिओ कोणीही स्किप न करू करू नका. तर बघू शकता फुल म्हणजे फुल एच डीमध्ये बॅनर हा. तर आता हा बॅनर सेव्ह फुल साईजमध्ये सेव्ह कसा करायचा, तर ते टिंडवर सेव्ह कसा करायचा, तर हे दोन नंबरचा प्लसच्या बाजूला यावर क्लिक करायचं आहे. तर सेव्ह ॲज इमेज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ही इथं पाच हजार बाय सहा हजार हे आपण विड्थ घेतलेले, ह्या हाय क्वालिटीचा बॅनर तयार होणार आहे, तुम्हाला दाखवीन मी. तर त्यानंतर फॉर्मॅट असंच ठेवायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी यावर क्लिक करायचं आहे. थोडा बॅनर हाय असल्यामुळे ह्याची साईज जास्त असणार आहे, त्यामुळे लोडिंग व्हायला वेळ लागतो. तर तुम्ही पाहू शकता. जर आपल्या चॅनलवर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भावांनो, मी तुमच्यासाठी असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असतो. तर बघू शकता आपला बॅकग्राऊंड सेव्ह झाला. त्यानंतर तुम्ही गॅलरीमध्ये यायचं आहे. गॅलरीमध्ये आल्यानंतर तुम्हाला दाखवतो, हा आपला बॅ बॅनर डिझाईन आहे. ते ह्या डिटेल्स बघू शकता याची. आठ पॉईंट चार एम बीचा हा बॅनर आपला तयार झालेला आहे. भावांनो, फुल म्हणजे फुल एच डी क्वालिटीमध्ये हा बॅनर डिझाईन बनलेली आहे आपली, बघू शकता. फुल म्हणजे फुल एच डी क्वालिटीमध्ये बनलेली आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.